तर यांचे सर्व आमदार रस्त्यावर आणि त्यांचा अपमान, त्यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य कुठलाही भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सहन करणार नाही.
चव्हाण साहेब आगे बढ़ो.
चव्हाण साहेबांनी परत उत्तर दिलं, ऐकलं, माझ्या समोर याल तर तुम्हाला वाचवायला कोणी माणूस शिल्लक आम्ही ठेवणार नाही. एवढं झाल्यानंतर पण अक्कल यायला पाहिजे होती. पुन्हा दोन तासांनी काय तिथे बरगळले. त्यामुळे आता त्यांनी त्यांची हद्द सोडलेली आहे आणि या हद्द सोडलेल्या माणसाला आम्ही कर्जतचे कर्जतचे कार्यकर्ते सर्व एकदाच सर्वजण आम्ही इशारा देतो, आपण आपल्या लायकीमध्ये राहा, नाहीतर या रायगड जिल्ह्यातलं वातावरण खराब झाल्याशिवाय राहणार नाही. युतीमधलं वातावरण, जे स्वप्न अमित शहांचं आहे, जे स्वप्न फडणवीस साहेबांचं आहे, ते कर्जतच्या एका घटनेवर आम्ही खराब करू इच्छित नाही. पण आपण वेळी यावर घाला, नाहीतर मग या ठिकाणचा कुठलाही कार्यकर्ता भारतीय जनताचे मतदार हे त्याचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे.
आणि शिंदे गटाचा एक गोचीड Ramdas Kadam याने कोकणाचे भारतीय जनता पक्षाचे पालक, या महाराष्ट्राचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याबद्दल अपशब्द वापरलेले आहेत. ही पिपाणी कोणाच्या सांगण्यावरनं वाजत आहे याची महाराष्ट्राला माहिती आहे. ही पिपाणी ज्या ज्या वेळेला त्याच्यावरती वेळ येते तेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे पाय खेचायचं काम त्या मतदारसंघात करत असते. आणि त्या कदमांनीच नाही तर शिंदे गटाच्या विविध लोकप्रतिनिधींनी महाराष्ट्रामध्ये जो उच्छाद मांडलेला आहे त्याची पाप निस्तरायचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या लोकांना करावं लागत आहे. आणि त्याला मातीत काढल्याशिवाय हा रवींद्र चव्हाणांचा नाही तर भारतीय जनता शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या नेत्यांवर आणि कार्यकर्त्यांवर संक्रांत आणण्याची वेळ तुम्ही आणलेली आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना बोलण्याआधी तुम्ही एक गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता की त्या माणसाने किती प्रमाणात कष्ट घेतले, त्या त्या माणसाने युतीचे आमदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. सन्माननीय चव्हाण साहेब पालकमंत्री होते म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये हे शिवसेनेचे तीन आमदार निवडून आले. त्यांनी प्रत्येक गोष्ट केलेलं आहे आणि तुम्ही या युतीला बट्टा लावण्याचं काम करत असाल तर ऐंशी टक्के भारतीय जनता पार्टी आहे आणि वीस टक्के तुमची संघ.
अडगळीत पडलेले नेते रामदासजी कदम यांनी स्वतःचं महत्व वाढवण्याकरता आमचे कोकणचे नेते, धडाडीचे मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर बेताल शब्दात टीका केली, निरर्थक टीका केली. खऱ्या अर्थाने चव्हाण साहेबांनी त्यांना ज्या भाषेत समजेल त्या भाषेतच उत्तर दिलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे एक डायलॉग होता की जैसे गाल वैसा तमाशा, अशा पद्धतीनं चव्हाण साहेबांनी त्यांच्या चांगला तमाशा मारलेला आहे. त्यांचा निषेध करण्याकरता आज आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नेते जमलेलो आहोत. खऱ्या अर्थाने जर कोकणामध्ये जेव्हा सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून रवींद्र साहेबांनी जबाबदारी घेतल्यानंतर कुठल्याही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जुन्या कर्मचाऱ्यांना विचारा, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना विचारा की किती आमूलाग्र बदल सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये त्यांनी आणले. खात्यामध्ये भ्रष्ट अधिकारी यांना दूर करून चांगल्या अधिकाऱ्यांना कामावर अपॉइंट करून चांगल्या पद्धतीने दर्जेदार कामं कशी या महाराष्ट्रात करता येईल. भ्रष्टाचार जो पीडब्ल्यूडी मध्ये कायमस्वरूपी मोठ्या प्रमाणात होता, जो ऐकू ऐकी आपण चर्चा ऐकतो की एवढे टक्केवारी आहे तेवढे टक्केवारी आहे त्यामुळे रस्ते खराब होतात, त्याला आळा घालण्याचा प्रामाणिक प्रयत्न जर कोणी केला असेल तर पहिल्यांदा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी केला. हा गोवा हायवे जो आपण म्हणतोय हा आजची रडकथा आहे का? माझी पंधरा वर्ष म्हणजे पूर्वी चौदाच्या पूर्वी पंधरा वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती तेव्हापासून हा हायवे चालू आहे आणि आज ही गेली आठ ते नऊ वर्ष. याच्यामध्ये जे काही स्थानिक लोकांचे प्रॉब्लेम येत होते याच्यावर निरीक्षण करून, म्हणजे जसं मगाशी आमचे बेहरे साहेबांनी सांगितलं की ऍब्सोल्युटली रोडच्या संदर्भात जागेवरती स्पॉट पंचनामे करून त्यांना तिथे कॉम्पेन्सेशन भारताच्या इतिहासात पहिल्यांदा गोवा हायवेला दिलं गेलं. याकरता माननीय गडकरी साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब यांनी जनता दरबार घेऊन स्पॉट पंचनामे करून अनेक शेतकऱ्यांना तिथे अजिबात जागा मिळत नव्हती आणि रस्ता होणं जरुरीच होतं. तिथे ही एकमेव इतिहासातली घटना आहे की स्पॉट पंचनामे करून तिथल्या शेतकऱ्यांना पैसे दिले गेले. एवढं सुंदर काम करत असताना कुठेतरी आपलं अपयश झाकण्याकरता Ramdas Kadam यांनी एवढ्या चांगल्या नेत्यावरती टीका केलेली आहे. खरं तर त्यांचा बोलवता धरण दुसरा असणार, कारण प्रत्येक आत्ताची राजकीय परिस्थिती पाहता प्रत्येकाच्या महत्वाकांक्षांना धुमारे फुटलेले आहेत. जो तो माझा मी कसा, माझा कसा मोठा आहे, मी कसा, माझा पक्ष कसा मोठा आहे, मी कसा इथे मोठा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. युती काल देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा अतिशय शालीन शब्दात सांगितलं की अशा पद्धतीने टीका करणं हे काही योग्य नाही आणि अख्खा युती धर्म पाळण्याचा हा काही ठेका भारतीय जनता पार्टीनेच घेतलेला नाही. यापुढे त्यांनी त्यांचे जे नेते आहेत, शिंदे साहेब आहेत किंवा इतर कोणी नेते असतील, त्यांनी असे वाचाळवीरांना त्यांनी गप्प केलं पाहिजे, नाहीतर ही जी महायुती आहे याच्यामध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडून पूर्णपणे दूध फाटेल, याची जबाबदारी या नेत्यांनी घेतली पाहिजे. पुनश्च एकदा मी Ramdas कदमांचा निषेध करतो आणि रवींद्र चव्हाण यांना पुढील वाटचाली करता हार्दिक शुभेच्छाही देतो, कारण तुमचं काम चांगलं आहे, जनतेच्या मनात तुम्ही आहात आणि तुमच्या वाटचालीमध्ये असे किती कावळे आले तरी काही फरक पडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चव्हाण साहेब आगे बढ़ो.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा बेताल वक्तव्य करणाऱ्या रामदास कदमचा त्रिवार निषेध करतो. आमच्या कोकणचे भाग्यविधाते, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अभिमान असलेले माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या या रामदास कदमांचा निषेध करण्यासाठी कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी येथे आलेले आहेत. मी सांगू इच्छितो की रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी कोकणची जबाबदारी घेतल्यानंतर प्रत्येक मतदारसंघात जिथे जिथे भारतीय जनता पार्टीला सुद्धा स्वतःला आशा नव्हती अशा सर्व मतदारसंघात संजीवनी देऊन तेथे लोकप्रतिनिधी निवडून आणून कोकण भारतीय जनता पार्टीचा करणारे आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत. या कोकणातील सर्वच्या सर्व मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवण्यासाठी संजीवनी देणारे आमची निषेध करत आहे. आणि महायुतीच्या बाबतीत जर का यांनी अशीच भूमिका ठेवली तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुम्हाला धडा शिकवण्यासाठी सक्षम आहेत. या रामदास कदमचा त्रिवार निषेध करून थांबतो.
सोडायचं नाही, नाही, नाही. विनाश काळे विपरीत बुद्धी. रामदासा कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंच्या मुळे तुम्ही या महाराष्ट्रामध्ये चमकले. तर तुम्हाला वाढलेल्या दाढ्या, तुमची भोगत नसताना तुम्हाला महाराष्ट्र शासनाची मोठमोठी पदं मिळाली. चाळीस वर्ष तुम्ही कामं केली, कोकणात राहिलात. कमी वेळात कमी वयात आदरणीय रवींद्र चव्हाण कोकणचे भाग्यविधाते झाले. अंतुलेंच्या नंतर तो मान रवी चव्हाणांना मिळाला. चकार शब्द येणार नाही. अनेक वेळा राजकारणात आम्ही अभ्यास करता माणूस त्या माणसाकडे आहे. मृदू.